नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील करमाड येथे नितीन देशमुख मित्रमंडळ यांच्या वतीने पक्ष्यांना उन्हाळ्यात दाण्याची आणि पाण्याची सोय करण्यात आली आहे. मागील सहा वर्षापासून दाणापाणी एक घास चिऊसाठी हा उपक्रम राबवण्यात येतोय. या उपक्रमाचा नुकताच शुभारंभ करण्यात आला असून सुमारे शंभर ठिकाणांवर मातीची भांडी बसवण्यात आली आहेत. यावेळी छत्रपती संभाजीनगर पोलीस स्टेशनचे पी आय प्रताप नवघरे यांच्या शुभहस्ते शुभारंभ करण्यात आला. हा उपक्रम नितीन देशमुख मित्रमंडळाचे अध्यक्ष सचिन अवचरमल हे राबवत असतात. या प्रसंगी उपस्थित कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दत्ता उकर्डे, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष रमेश आघडे, एकनाथराव अवचरमल, बाळासाहेब उकर्डे, सय्यद कदीर, अशोक तारो, ज्ञानेश्वर उकर्डे, शकील पठाण, साळुबा कुलकर्णी, आकाश कुलकर्णी, मजीद खा पठाण, उत्तम आंबिलढगे, कोळकर सर, प्राचार्य सुरेश जाधव सर, विलास उकर्डे, श्रीराम तारो, बाळासाहेब पवार, पाटील सर, राहुल कुलकर्णी, डॉक्टर बलांडे साहेब, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विश्वर वाघमारे, श्रीमती डॉक्टर पौर्णिमा पंडित, मनीषा आढाव, जयश्री अंभोरे, माया सुतार, अजित कुलकर्णी आदींची उपस्थिती होती. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी जगदीश बलांडे, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.